हडपसर परिसरामध्ये दुचाकी चालक तरुणीचा विनयभंग करून पसार झालेल्या एकाला पोलिसांनी जेरबंद केले आहे. अटकेनंतर पोलिसांनी अवघ्या चोवीस तासाच्या आत लष्कर न्यायालयात आरोपपत्र दाखल केले आहे. अश्विन कांबळे असे अटक केलेल्याचं नाव आहे. याबाबत चोवीस वर्षीय तरुणीने हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ही कारवाई पो- हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, गुन्हे शाखेचे निरीक्षक निलेश जगदाळे, सहाय्यक निरीक्षक हसीना शिकलगार आणि त्यांच्या पथकाने केली आहे. तरुणी हडपसर भागातील माळवाडी परिसरातील डीपी रोडने निघाली होती. ती दुचाकीवर असताना कांबळे दुचाकीवरून तरुणीचा पाठलाग करत होता. त्याने तरुणीला अडवले, तिचा विनयभंग केला. माझ्याशी विवाह कर असे सांगून तिचा मोबाईल संच हिसकावून तो पसार झाला. घटनेची माहिती तिने वडिलांना दिली. नंतर वडिलांनी आरोपी कांबळेला जाब विचारला, तेव्हा त्याने तरुणीच्या वडिलांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. तरुणीने हडपसर पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. पसार झालेल्या कांबळेला अटक करण्यात आली. आरोपींकडून तरुणीचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे. त्यानंतर तरुणीचा जबाब लष्कर न्यायालयामध्ये भारतीय न्याय संहितेतील कलम एकशे त्र्याऐंशी अन्वये नोंदवला आहे. या घटनास्थळाचा दोन पंचसक्षम पंचनामा करण्यात आला. तसेच पोलिसांकडून आठ साक्षीदारांचे जबाब नोंदवून घेण्यात आले. तांत्रिक पुरावे संकलित करून आरोपी कांबळेला लष्कर न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर आरोपपत्र दाखल केलंय.